मी अक्षय गोडे, SFI Junnar तालुका सचिव. आज student federation of India SFI Pune जिल्हा समितीच्या वतीने आज आदिवासी मुलांच्या शासकीय वसतिगृह तसेच आश्रमशाळांच्या प्रश्नाबाबत आज आंदोलन सुरू करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये प्रमुख आणि महत्त्वाची मागणी म्हणजे जुन्नर आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह आहे, त्या वसतिगृहापासून जवळपास 170 मुली प्रवेशापासून वंचित आहेत. या मुलींना प्रवेश मिळवण्यासाठी आजपासून बेमुदत धरणे आंदोलन आपण करत आहोत. या मुलींना प्रवेश जर मिळाला नाही तर आपण जर पाहिलं तर या आदिवासी ग्रामीण भागातील मुली आहेत, यांचं म्हणजे कॉलेजपासून जे अंतर आहे ते जवळ 30 ते 40 किलोमीटर अंतरावरून या कॉलेजसाठी येतात. जर आज पाहिलं आपण ग्रामीण भागामध्ये जर बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली, भर दिवसा आपल्याला कधी पण आपल्याला बिबट्या पाहायला भेटतात. या मुलींना सकाळी कॉलेजला यावं लागतं, परंतु सकाळी जर कॉलेज यायचं जर म्हणलं तर त्यांना 7च्या बसने यावं लागतं. त्यांच्या गावा म्हणजे घरापर्यंत बस जात नाही. गावापासून काही काही मुली शेतावरती राहतात, त्यांना शेतावरून बसच्या ठिकाणापर्यंत येण्यासाठी जर अर्धा तास पाऊण तास लागतो. तर यामध्ये त्यांना म्हणजे पूर्णपणे संरक्षण तर काहीच नाही. जर सकाळी जर यायचा एखादा बिबट्या भेटला, बिबट्याचे हल्ले होतात. तसेच त्याच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. वेळेवरती बस भेटत नाही, बस जर फेल जर झाली, बस लेट जर झाली, त्यांच्या जाण्याचा प्रश्न काय, म्हणजे त्यांच्या सुरक्षितता कोणत्याही प्रकारचा म्हणजे हमी आपण घेऊ शकत नाही. आपण वारंवार प्रकल्प कार्यालयावरती आंदोलन करतो. आपण मागच्या महिन्यात पण प्रकल्पावरती आंदोलन केलं 2 महिन्यापूर्वी. त्यात प्रकल्प अधिकाऱ्यांनी आज सांगितलं की डिसेंबर महिन्याच्या एंडिंगला तुम्हाला आम्ही वसतिगृहामध्ये प्रवेश देऊ, परंतु आता डिसेंबर एंडिंग पण झाला आणि जानेवारी एंडिंग पण म्हणजे होत आलेलं आहे, परंतु अद्याप या मुलींना प्रवेश दिला नाही. या मुलींना जर वसतिगृहापासून वंचित जर ठेवले तर आपल्या ग्रामीण भागातील पालक एवढे काय सक्षम नाहीत, एवढे काय म्हणजे सुधारित नाहीत, त्यांच्याकडे पैशाची कमी असतात. आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रामुख्यानं आपण काय विचार करतो का, मुलगा वंशाचा दिवा आहे, म्हणजे मुलाला शिकवलं पाहिजे, मुलीकडं एवढा शिक्षणाचा खर्च आपण करत नाही. तर त्यांना जर हॉस्टेल जर मिळालं नाही तर पालक काय करणार, त्यांच्या 2 वर्षांना अजून पाठवतील, 2 वर्षांनी त्यांचं लग्न लावून देतील, म्हणजे पूर्णपणे त्या मुली शिक्षणाच्या बाहेरच जातील. आता आपण पाहिलं तर ग्रॅज्युएशन पण 4 वर्ष झाले, मग 4 वर्ष आतापर्यंत 3 वर्षाचं होतं, तर अजून 1 वर्ष वाढले आले. तर आता जो अतिरिक्त खर्च आहे महागाईमुळे पालक सगळ्यात मुलांचं जो शिक्षणाचा खर्च काय उचलू शकत नाही. ज्या मुलं आहेत त्यांना शिकवतात, मुली शिकवलं जात नाही, मग त्या मुली पण शिक्षणापासून वंचित राहतील. तर या मुलींना शिक्षण झालं पाहिजे, त्यांना हॉस्टेल भेटलं पाहिजे. यासाठी आपण आज इथं धरणे आंदोलनाला बसलो आहोत. जोपर्यंत या मुलींना हॉस्टेलला प्रवेश मिळत नाही तोपर्यंत आपण हे धरणे आंदोलन काय बंद करत नाही.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.